अ, मगाशी आपण ऑफ the camera बोलत असताना तुम्ही सांगितलं होतं की जनार्दन स्वामींनी खूप अ, तपश्चर्या केली होती.
हो, हो, हो.
सो त्याबद्दल आम्हाला थोडं सांगा.
हां. होय, जसं यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम, हे जे भगवान श्रीकृष्णाचं वाक्य आहे की जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल तेव्हा तेव्हा मी येईन.
हं. हं, हं.
तर त्यानुसार आपण पाहिलं तर पहिलं महायुद्ध हे एकोणीसशे चौदाला झालं आणि जनार्दन स्वामींचा अवतार तो एकोणीसशे चौदाचा,
हां. बरोबर. अच्छा.
चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चौदा हा त्यांचा जन्मदिवस, नवरात्रीचा पाचवा दिवस, ललित पंचमीच्या मुहूर्तावर ते मराठवाड्यामध्ये वैजापूर तालुक्यामध्ये दहेगाव ह्या ह्या जन्मभूमीमध्ये त्यांचा अवतार झाला आणि पाटील कुळात जन्माला आले.
हं, हं. हं. बरं. हं.
त्यांचे वडील आप्पासाहेब उगले पाटील होते आणि बालपणापासूनच त्यांनी लीला दाखवल्या.
हं. हां.
जसं पंधरा दिवसाचे असतानाच भगवान शंकराच्या फोटोकडे हसत हात वर करत, जसं काही त्यांना खूप अटॅचमेंट आहे हे दाखवत आहेत पंधरा दिवसाचे असताना.
काहीतरी हां. बरं.
त्यांची कुंडली जेव्हा ब्राह्मणांनी पाहिली तर ते आश्चर्यचकित झाले होते की हा बाळ काही साधारण नाही आहे.
हं.
त्यांनी ब्राह्मणांनी सांगून टाकलं की हा बाळ जिथं जाईल तिथं जनतेचा उद्धार करेल असे त्यांनी.
वाह!
मग त्या ब्राह्मणाच्या सांगण्यावरून त्यांचं जन्मनाव नारायण होतं, पण मग त्यांचं नाव जनार्दन करण्यात आलं.
हं, हं. हां. जनार्दन.
बघा, जिथं जाईल तिथं जनतेचं कल्याण करेल म्हणून नारायण नाव बदलून जनार्दन ठेवण्यात आलं.
वाह! वाह! जनार्दन. बरं.
असं नामकरण त्या झालं. पाच वर्षाचा असतानाच बाबाजींनी म्हणजे मोठ्या जनार्दन स्वामींनी शिवना नदी त्यांच्या गावात होती, कापरगाव माहेर त्यांच्या मामांचं गाव, त्या शिवना नदीच्या तीरावर वाळू होती.
हं. हं.
पाच वर्षाच्या वयामध्ये त्यांनी शिवलिंग बनवलं स्वतःच्या इच्छेने आणि जवळच असलेल्या झाडाचे पानं तोडून त्याच्यावर वाहिली आणि ती पानं घेऊन घरी जाऊन आईला दाखवली की मी हे केलंय.
हां. हां. वाह!
आता ती पानं होती बेलाची.
अच्छा.
आता पाच वर्षाच्या बालकाला कोणी सांगितलं हे सगळं?
खरं आहे.
कोणी शिकवलं नव्हतं. त्याचे इनबिल्ट, त्याला म्हणतो आपण पूर्वजन्मीचे संस्कार, तर तसे लहानपणीच त्यांची जी ओढ होती भगवान शंकराकडे ती लहानपणापासूनच दिसली होती.
हं. बरं.
त्याच्याही पलीकडे म्हणजे बाबाजी फक्त तिसरी पर्यंत शाळेत गेले होते एक त्या काळामध्ये, पण त्यांनी सर्व ग्रंथ वाचले.
हां, त्या काळात.
बारा वर्षाच्या वयापर्यंतच अनेक ग्रंथ त्यांनी वाचून काढले.
बरं.
इतकी ग्रंथांची त्यांना आवड होती. त्यांचा सगळ्यात आवडता ग्रंथ एकनाथी भागवत, आणि त्या ग्रंथाचा त्यांनी भरपूर अभ्यास केला होता.
वाह! पारायण.
आणि गावामध्ये दररोज पहाटे चार वाजता उठणं, बरं का, पाच वर्षाच्या मुलाला पहाटे चार वाजता उठणं, थंड पाण्याने आंघोळ करणं आणि गावातल्या सगळ्या मारुती मंदिरात जाऊन मारुतीला पाणी वाहणं, ही साधारण गोष्ट तर नाही आहे बरं.
हं. <chuckles> चार वाजता. अरे वाह! अर्थात नाही.
आणि त्यामुळं ती लहानपणी सगळी जे ईश्वर भक्ती जी म्हणतो ते त्यांना लहानपणापासूनच होती. जेव्हा त्यांच्या मातोश्रींचं निधन झालं, मातोश्री म्हाळसा माता, त्यावेळेस त्यांच्या जटा आणि दाढी काढण्याचा प्रयत्न केला गेला, बरं का.
हं. हां.
तर त्यांनी सांगितलं माझं दा दाढी जटा काढू नका, पण घरच्यांनी ऐकलं नाही. तर न्हाव्याने जेव्हा वस्त्राला त्यांच्या अंगाला टच करण्याचा प्रयत्न केला तर काय चमत्कार झाला, तर वस्त्र उलटा होत राहिला.
हं. बरं.
कितीदा तरी प्रयत्न केले तरी त्यांच्या त्वचेला वस्त्र टच करू शकला नाही.
हां, हां, हां. बापरे!
त्यांनी तर काही विरोध केला नाही, परंतु त्या सज्जन नावाच्या न्हाव्याला चमत्कार तिथं दिसला.
हं, हं, हं. दिसला.
असे अजूनही काही चमत्कार आहेत, म्हणजे लहानपणापासूनच त्यांनी जे लीला सांगतोय मी ते त्यांनी दाखवल्या होत्या.
हां, हां. हं.
तर त्याच्यानंतर देखील.